Savner तालुक्यातल्या वाकीलगतच्या द्वारका वॉटर पार्क इथे कामठीमधल्या एका कुटुंबाला बाउन्सर आणि सुरक्षा रक्षकांनी बेदम मारहाण केली आहे. रविवारी ही घटना उघड झाली आहे. संबंधित कुटुंबियांना तब्बल दीड तास एका खोलीत कोंडून ठेवण्यात आलं. या हल्ल्यात गंभीर जखमी झालेल्या दोन महिलांना बेशुद्धावस्थेत नागपूरमधल्या खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले.
ये ये एम्प्लॉई है द्वारका वाटर पार्क के, जो कस्टमर के ऊपर
अपडेट जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी पराग ढोबळे यांच्याकडून. पराग, काय नेमकं झालं होतं, का मारहाण करण्यात आली, काही अपडेट्स करतायत?
मिळते आहे. रविवार खरं तर हा अनेकांना सुट्टीचा दिवस असतो, त्यामुळे वेगवेगळ्या पर्यटन स्थळी जाऊन आपला जो आनंद साजरा करत असतात. मात्र काल तिथे ज्या पद्धतीनं वाद उद्भवला, क्षुल्लक कारणातून काहीतरी सुरक्षा रक्षकासोबत वाद झाला आणि त्यानंतर तो वाद विकोपाला गेला आणि तिथले सुरक्षा रक्षकांनी जे आहे मारहाण केल्याची माहिती समोर येते. आपण बघू दृश्यांमध्ये सुद्धा पाहायला मिळते, सुरक्षा रक्षक जे आहे ते काठी घेऊन मागे धावताना दिसत आहे.
हो हो
त्यामुळे गंभीर खरं तर हा प्रकार होता, जे एका खोलीमध्ये डांबून सुद्धा ठेवण्यात आलं होतं. त्यांनी पोलिसांशी संपर्क साधण्यात आला. खापा पोलिसांनी मात्र त्याकडे दुर्लक्ष केलं. त्यांनी जेव्हा पोलीस अधीक्षकांचा नंबर काढला आणि त्यावर संपर्क केला, त्यानंतर त्यांना खरं तर पोलिसांची मदत मिळाली आणि यामध्ये दोन महिलांना जे आहे सध्या रुग्णालयात दाखल करण्यात आल्याची माहिती मिळाली आहे.
हम्म हम्म
कुटुंबियांनी तक्रार केलेली आहे.
ठीक ठीक
नेमका काय गुन्हा दाखल झाला ते अद्याप स्पष्ट झालेलं नाही.
ठीक.
मात्र गंभीर.
पराग, अपडेट्स तुमच्याकडनं घेत राहू, तुर्तास धन्यवाद संपूर्ण माहितीसाठी. तर बाउन्सर आणि सुरक्षा रक्षकांकडून जोरदार मारहाण केली करण्यात आली. केवळ पुरुष नाही तर महिलांना सुद्धा मारहाण करण्यात आली. त्या दोन महिला बेशुद्ध अवस्थेत होत्या, त्यानंतर पोलिसांनी त्यांना रुग्णालयात दाखल केलं.
ये एम्प्लॉई है द्वारका वाटर पार्क के, जो कस्टमर के ऊपर लाठी चार्ज कर रहे हैं। ये ये एम्प्लॉई है।